नमस्कार. महाराष्ट्रातील मीरा भाईंदर या शहराचं घोडबंदर हे गाव आणि याच्या या वेशीवरती या राष्ट्रीय महामार्गावरून आत शिरण्याकरता जे प्रवेशद्वार आहे, नवीन असं विकसित असा हा प्रदेश आहे, हा भाग आहे. या भागामध्ये हे नवीन छत्रपती शिवाजी महाराजांचं असं अश्वारूढ स्मारक अनेक वर्ष आम्ही याची वाट पाहतोय. उत्कंठा होती, गेले अनेक वेळेला याच्या उद्घाटनाची वेळ ठरली होती आणि परत पुढे ढकलण्यात आली होती. आज शेवटी तो मुहूर्त आलेला आहे जेव्हा मुख्यमंत्री साहेब स्वतःहून आज येथे येतील आणि या शिवस्मारकाचं लोकार्पण करतील अशी बातमी मिळाली. त्याचं कुठेही नागरिकांना आमंत्रण मिळालेलं नाही आहे. असो, पण एक चांगला दिवस आहे, चांगला मुहूर्त आहे. अगदी निवडणुकीच्या तोंडावरती का होईना लगबग झालेली आहे, घाईघाईने हे लोकार्पण होत आहे याचा आनंद आहे. आज मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या साधारणतः पंधरा लाखाच्या पेक्षा अधिक आहे असं म्हणतात. आमची अपेक्षा होती की साधारणतः पंधरा हजार लोक तरी इथे हजर असतील आणि खूप छान अगदी उत्साहाने जल्लोषामध्ये असे लोकार्पण होईल. दोन वाजताची वेळ दिली होती, साडेपाच वाजलेले आहेत. आम्ही ते वाट पाहतो की मुख्यमंत्री साहेब येथे येतील. मुख्यमंत्री साहेब नाही तर कमीत कमी प्रशासन स्वतः आयुक्त येथे हजर राहतील आणि याचं लोकार्पण होईल. पण आमच्यासारखे अनेक नागरिक अगदी विकलांग सुद्धा इथे वाट पाहत आहेत. त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी हा असा नेत्रदीपक असा सोहळा पाहायचा होता, पण अजूनही तो योग आलेला नाही. आजचा मुहूर्त आहे पण योग आलेला नाही असं आपण म्हणूया. आता सूर्य मावळतीला लागलेला आहे, परंतु अजूनही लोक वाट पाहत आहेत केव्हा तरी याचं लोकार्पण व्हावं. खूप छान असा हा अश्वारूढ असा पुतळा आहे, स्मारक आहे. आणि आम्हा सगळ्यांना विशेषतः मराठी एकीकरण समितीचे सर्व शिलेदार, मराठी माणसं, अनेक संस्थांचे कार्यकर्ते, प्रमुख, अनेक पक्षांचे प्रमुख, राजकीय पक्षांमधील काही कार्यकर्ते इथे आहेत, अधिकारी इथे आहेत आणि आम्हा सगळ्यांना असं उत्कंठा आहे खरोखर हा चांगला कार्यक्रम भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये होईल. पण एकंदरीत परिस्थिती पाहता असं दिसून येते की प्रशासन किती निद्रिस्त अवस्थेत आहे. कदाचित प्रशासनाकडे पैसा नाहीये. यांनी आधीच सांगितलं असतं तर नागरिकांनी स्वतःच्या पैशाने याचं लोकार्पण करून घेतलं असतं. कुठेही याच्याकरता जी अपेक्षित अशी रोषणाई नाहीये, फुलांच्या रांगोळ्या नाहीयेत, शहरभर उत्साहाचं वातावरण नाहीये, नागरिकांना कुठेही आमंत्रण दिलेलं नाहीये, कुठल्याही संस्थेला असं आमंत्रण नाहीये, कुठे फलक नाहीयेत. एखाद्या क्षुल्लकशा फालतू नेत्याच्या वाढदिवसाचे, एखाद्या गुंडाच्या वाढदिवसाचे फलक शहरभर लागतात. ऐकून घ्या, एखाद्या गुंडाच्या वाढदिवसाचे फलक शहरभर लागतात, एखाद्या रामकथेचे फलक लागतात शंभरच्या वर अधिक, एखाद्या भागवत कथेचे फलक लागतात, परंतु या आमच्या दैवताच्या अश्वारूढ स्मारकाच्या लोकार्पणाचे फलक शहरामध्ये कुठे दिसत नाही, याच्या एवढं मोठं दुर्दैव आमचं नव्हे प्रशासनाचं. यांनी जर आम्हाला आगाऊ कळवलं असतं तर आम्ही स्वतःहून याचे फलक लावले असते. याच्यापेक्षा छान उत्साहाने असं हे लोकार्पण झालं असतं, फटाक्यांची आतषबाजी झाली असती, पूर्ण शहरभर रोषणाई दिसली असती, रांगोळ्या घातल्या असत्या, ढोल नगारे ताशा लेझिम आणि अनेक अशा चांगल्या याची प्रात्यक्षिक झाली असती, पोवाडे गायले गेले असते, अगदी नटून थटून पारंपरिक वेशभूषेमध्ये लोक इथे आले असते आणि इथे तुडुंब गर्दी दिसली असती. आज याची वानवा आहे आणि याच्या याला कारण आहे प्रशासन. म्हणजे कुठल्या तरी एखाद्या नेत्याच्या घरचा कार्यक्रम, व्यक्तिगत कार्यक्रम असं हे कौटुंबिक स्वरूप याला देण्यापेक्षा हा शहराचा कार्यक्रम, शहराचा नव्हे तर अख्खा महाराष्ट्र राज्याचा असा कार्यक्रम, असा नेत्रदीपक सोहळा झाला पाहिजे होता, हे होत नाहीये. आणि ही खंत मनात ठेवून आज माझ्यासोबतही काही नागरिक आहेत जे व्यक्त होऊ पाहतात, त्यांनाही मी विचारतो की तुम्हाला सर्वांना या सोहळ्याविषयी काय वाटतं, कसा घडला पाहिजे होता आणि कसं आता हे वातावरण आहे. एक मराठी नागरिक, एक करदाता आणि एक शिवभक्त, पण तुमचं काय मत आहे? आपण सुरुवात करूया मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख साहेबांकडून.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. दोन दिवसापूर्वी व्हॉट्सअपला सोशल मीडियावरती कुठेतरी एक पत्रिका टाकली की छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि प्रशासनाला खरं तर लाज वाटली पाहिजे. तुमच्याकडे तुमच्या नेत्यांची नेत्यांची वेळ बघून तुम्ही जर महाराजांचा कार्यक्रम करत असाल तर हे महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे. आज तुम्हाला आम्ही निवडून देऊन आमचे लोकप्रतिनिधीमधून तिथे पाठवतो आणि तुमच्या वेळेनुसार जर आमच्या महाराजांचे कार्यक्रम होणार असाल तर आम्ही याचा निषेध करतो. मुळात मुद्दा असा आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये असंख्य असे लाखो मराठी मावळे आहेत, मराठी अनेक संस्था आहेत, मराठी राजकीय पक्ष आहेत, मराठी अनेक शिवप्रेमी आहेत. या कोणालाही या कार्यक्रमाबद्दल माहिती नाहीये. इतक्या घाईमध्ये कार्यक्रम करण्याचा यांचा प्रपंच काय हा कोणाला कळलं नाहीये. आणि खरं तर ही दुर्दैवाची बाब आहे. आम्हाला जर यांनी कळवलं असतं तर आम्ही हा कार्यक्रम घेतला असता. जसं सामंत सर आता म्हणाले की शहरामध्ये होत असणारा आपला दुसरा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. पहिला आपला काशीमिराला आहे, दुसरा आता घोडबंदरच्या नाक्यावरती आहे. एवढं मोठं भव्य दिव्य स्मारक आहे, याचा भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला पाहिजे होता, तो केला गेला नाही आहे. शहरामध्ये कुठेही आमदारांनी फलक लावले नाही आहेत. एक छुटूरमुटूर कार्यक्रमाचे फलक लावले जातात, उत्तर भारतीय भवनाचे फलक लावले जातात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाचे फलक आमदारांनी लावले नाही आहेत. हे दुर्दैवी आहे. आणि आयुक्त प्रशासन म्हणून जे आलेले आहेत I S officer आणि I S officer जे आपल्या शहराला लाभले आहेत ते जर या गोष्टीकडे लक्ष देत नसतील तर काय करायचंय? प्रशासक म्हणून जर तुम्हाला नेमलं I S म्हणून तर तुम्ही या गोष्टीकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे, नागरिकांसाठी काम केलं पाहिजे. तुम्ही तर आमदारासाठी काम करताय का, तुम्ही सत्तेसाठी काम करताय का, असा आम्हाला नागरिकाचा नागरिकाचा तुम्हाला थेट प्रश्न आहे.
याचं उत्तर तुम्हाला द्यावाच लागणार आहे. यानंतर आम्ही भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी करू असं मी मराठी एकीकरण समितीच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
हेच अपेक्षित आहे की मीरा भाईंदरच्या नागरिकांनी पुढाकार घ्यायचा आहे पुढाकार घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा याचं थाटामाटामध्ये लोकार्पण झालं पाहिजे. माझ्यासोबत आणखीनही बरेचसे नागरिक आहेत. भाऊ, तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? तुमच्या मनात मगाशी खूप खतखत ऐकू येत होती मला. जरा तुम्ही तुमचं नाव सांगा आणि याच्याविषयी आपण काही तुमचं मत व्यक्त.
नमस्कार, मी श्रीनिवास बाबा निकम, उपाध्यक्ष, राजमाता जिजाऊ जिजाऊ महिला संघटना. आज या ठिकाणी बरेच वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं इथं लोकार्पणचा कार्यक्रम आहे आणि आम्ही स्वतः मीरा भाईंदर शहरामध्ये राहणारे मराठा समाजाची संघटना, मराठा एकीकरण समिती, आम्ही सगळ्यांनी बसून विचार केला होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज उदयनराजे भोसले, संभाजीराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात यावं. आणि आम्ही सगळ्यांनी लेखी निवेदन दिलं होतं आयुक्तांना, लेखी मागणी केली होती. परंतु आयुक्तांनी या येणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही जी मागणी केली होती त्या मागणी त्यांनी अमान्य केली आणि त्यांच्या सोयीनुसार त्यांनी महानगरपालिकेची पत्रिका बनवली. परंतु ती पत्रिके शहरातल्या पत्रिका शहरातल्या कुठल्याही नागरिकाला, मराठा समाज संघटना, मराठा समाजाचे कार्यकर्ते, शिवप्रेमी यांना दिलेली नाही आणि परस्पर हे लोकांनी हा या ठिकाणी लोकार्पणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि लोकार्पणचं जी वेळ होती दोन वाजता, आता साडेपाच झाले, सहा वाजले तरी यांचा काही ठिकाणा नाही. एक जबरदस्ती करायचं म्हणून करायचं हे लोक करत आहेत, मनापासून हे लोकार्पण कार्यक्रम हे करत नाहीत. आणि या ठिकाणी कोणालाही न बोलवल्यामुळे इथं तुम्ही बघू शकता कोण इथं उपस्थित नाहीत. ह्यांचेच कार्यकर्ते, यांच्या मागे फिरणारे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. कोणाला आमंत्रण न दिल्यामुळे इथं फार कमी प्रमाणात गर्दी आहे आणि हे लोकार्पण या लोकांनी दाखवून दिले की काय प्रकारचं आहे. पण येत्या काही दिवसामध्ये आम्ही आम्ही सगळे सगळे शहरातले सगळे नागरिक, शिवप्रेमी, शहरातले सगळे शिवप्रेमी, शहरातले सगळे पक्षाचे पदाधिकारी, मराठा संघटना, मराठा एकीकरण समिती, आमची राजमाता जिजाऊ संघटना, आम्ही सगळे एकत्र येऊन लोकार्पण कसा असतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण कसं करायचं असतं हे आम्ही मीरा भाईंदर महानगरपालिका प्रशासन व जिल्ह्याचे व मुख्यमंत्री आणि इथले स्थानिक आमदारांना आम्ही दाखवून देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय जिजाऊ, जय.
कोणाच्याही नेत्याच्या घरचा असा कौटुंबिक हा कार्यक्रम नाहीये, हा सर्व जनतेचा कार्यक्रम आहे. मीरा भाईंदरमध्ये पंधरा लाखापेक्षा अधिक लोकसंख्या, हे जो कर भरतायत त्या कराच्या पैशातून होणारा हा कार्यक्रम आहे. त्या प्रत्येकाला तुम्ही आमंत्रण दिलं पाहिजे. मोजक्याच अगदी तुमच्याच समूहातील दहा पंधरा वीस पंचवीस लोकांना जमा करून कार्यक्रम करणं हा आमचाच नव्हे, लोकांचाच नव्हे, तर प्रत्यक्ष महाराजांचा अपमान आहे. या कार्यक्रमाला उपस्थित कोण आहेत तर पोलीस फौज फाटा सकाळपासून उन्हामध्ये उभा आहे, अग्निशमन दलाचे अधिकारी सकाळपासून उन्हामध्ये उभे आहेत, काही अपंग ज्यांना सायकल वाटप करायचं आणि चित्र तुम्हाला काढून व्हिडिओ काढून तुम्हाला पाठवायचे आहेत, ते बिचारे अपंग लोक चार चार तास इथे येऊन उभे आहेत, उन्हामध्ये उभे आहेत. माझ्यासोबत आणखीन आमच्या शहराचे वरिष्ठ आणि सुजाण आणि सुप्रसिद्ध असे प्रकाश शेलार सुद्धा आलेले आहेत. त्यांनी मगाशी यांची खतखत बोलून दाखवलेली आहे. त्यांचं मनामध्ये काय आहे नक्की याविषयी त्यांनी आपले विचार मांडले.
नमस्कार, मी प्रकाश शेलार, शिवप्रेमी आणि या शहरातील करदाता. खरं तर आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा आयोजित केला आहे. आपण बघत असाल की या ठिकाणी महापालिकेचे पंचवीस कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी फक्त पंचवीस ते पन्नास लोकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी महापालिकेच्या मार्फत आणि एकशे पंचेचाळीसचे आमदार आणि एकशे सेहेचाळीसचे आमदार दोन्ही आमदारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर या दोन आमदारांचा आणि प्रशासनाचा या ठिकाणी मी निषेध करतो की अशा एकदम साध्या पद्धतीने आणि गुपचूप पद्धतीने कोणत्याही मीरा भाईंदर शहरातील कोणत्याही नागरिकांना, कोणत्याही संस्थेला, कोणत्याही राजकीय पक्षांना निमंत्रित न करता अशा पद्धतीचा या ठिकाणी कार्यक्रम घेऊन खरं तर ह्या महाराजांच्या कीर्तीचा कुठेतरी अपमान करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की काही दिवसापूर्वीच सिंधुदुर्गमध्ये हवामुळे महाराजांचं एक स्मारक कोसळलं होतं आणि दुर्घटना घडली होती आणि त्याच धर्तीवरती आम्ही महापालिकेला या स्मारकाची स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी केली होती. त्याची सुद्धा काही पूर्तता झालेली नाही, त्याच्यामध्ये काही त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही, आजपर्यंत जनतेसमोर त्याची माहिती आलेली नाही. आणि जर उद्या अशी काही घटना घडली, दुर्दैवाने घडू नये, तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील. आणि सरांनी सांगितलेल्या प्रमाणे आम्ही सर्व संस्था, शिवप्रेमी, राजकीय पक्ष लवकरच आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात या स्मारकाचं उद्घाटन करू, एवढं या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय मराठी. जय मराठी.